दिव्यांगांच्या विविध मागण्यासाठी एप्रिल चोवीस पासून ग्रामपंचायत समोर आमरण उपोषण. रेंदाळ, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. ग्रामपंचायतीने दिव्यांगांच्या विविध मागण्यांचे प्रश्न प्रलंबित ठेवले असून व दिव्यांगांचा पाच टक्के थकीत निधीचे अजूनही वाटप करण्यात आलेले नाही. त्याबद्दल प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेने वेळोवेळी ग्रामपंचायत रेंदाळ यांना विचारणा केली असता ग्रामपंचायत रेंदाळ यांचेकडून उडवाउडवीची उत्तरे देण्यात आल्यामुळे प्रहार दिव्यांग क्रांती रेंदाळ शहर अध्यक्ष श्री जमीर मानकापुरे यांनी ग्रामपंचायत रेंदाळ यांना निवेदन दिले असून दिनांक चोवीस एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत दिव्यांगांच्या विविध मागण्या व पाच टक्के थकीत निधी वाटप न केल्यास आमरण उपोषण करण्याचा इशारा देण्यात आला आहे. तसेच सदर निवेदनाचे पत्र जिल्हा परिषद कोल्हापूर, जिल्हा पोलीस प्रमुख, प्रांताधिकारी कार्यालय, तहसील कार्यालय, हुपरी पोलीस स्टेशन व संबंधित सर्व कार्यालयांना दिले असून दिनांक एप्रिल चोवीस पर्यंत मागण्या मान्य करावे, अन्यथा आमरण उपोषण करणार असल्याचे सांगण्यात आले आहे. तसेच निवेदनावर उत्तर कोल्हापूर उपजिल्हाध्यक्ष सुनील पाटील, रेंदाळ शहराध्यक्ष श्री जमीर मानकापुरे, उपाध्यक्ष निलेश कुंभार, कार्याध्यक्ष संभाजी शेलार, सचिव सागर वास्कर, सेक्रेटरी संजय मांगलेकर, महिला अध्यक्ष भारती नेजे, महिला उपाध्यक्ष दिलशाद मुजावर, नामदेव तांबे, धोंडीराम करडे, बाळासो भोसले आदी मान्यवरांच्या सह्या आहेत.